स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील महानगरपालिका निवडणुकीदरम्यान प्रभाग क्रमांक नऊ मधील आंतरभारती शाळेत असलेल्या मतदान केंद्र क्रमांक चार इथं मतदान प्रक्रियेवरून मोठा गोंधळ उडाला. मतदान केंद्र परिसरात वेळेत येऊनही काही मतदारांचं मतदान न घेतल्याचा आरोप करत मतदारांनी तीव्र संताप व्यक्त केला. या प्रकारामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. मतदानापासून वंचित राहिलेल्या नागरिकांनी संबंधित उमेदवारांना सोबत घेऊन थेट मतदान केंद्राबाहेर गोंधळ घातला. मतदारांचं म्हणणं होतं की आम्ही मतदानासाठी वेळेच्या आत केंद्रावर आलो होतो, मात्र मतदान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आम्हाला कधी एका तर कधी दुसऱ्या ठिकाणी पाठवत वेळ काढूपणा केला. या गोंधळात आम्हाला आमच्या निश्चित मतदान केंद्रात पोहोचायला उशीर झाला आणि तोपर्यंत मतदान यंत्र सील करण्यात आल्यानं आमचं मतदानच झालं नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी दिली. या घटनेदरम्यान भाजपच्या उमेदवार ध्रुवती दळवाई यांनी मतदान केंद्राचा दरवाजा बंद करून मतदान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आतमध्ये कोंडून ठेवत जोपर्यंत उरलेल्या मतदारांचं मतदान होत नाही तोपर्यंत आम्ही इथून बाहेर जाणार नाही असा ठाम पवित्रा त्यांनी घेतला. त्यामुळं परिस्थिती अधिकच चिघळली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं मतदान केंद्रावर धाव घेत हस्तक्षेप करत उमेदवार, मतदार आणि निवडणूक कर्मचाऱ्यांमध्ये समन्वय साधत वाद शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत मतदारांच्या तक्रारींची दखल घेत उरलेल्या पात्र मतदारांचं मतदान घ्यायला विशेष परवानगी देण्यात आली. त्यानंतर मतदान प्रक्रिया पुन्हा सुरळीत सुरू करण्यात आली. या घटनेमुळं काही काळ निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असलं तरी प्रशासनाच्या हस्तक्षेपामुळे परिस्थिती नियंत्रणात आली. मात्र वेळेत मतदानासाठी येऊनही मतदानापासून वंचित राहावं लागल्याचा आरोप करत मतदारांनी निवडणूक यंत्रणेच्या नियोजनावर नाराजी व्यक्त केली आहे.